नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. दहावीच्या निकालाची महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्यातर्फे एक प्रकटन जाहीर करण्यात आलेले आहे. यामध्ये विषय तुम्ही पाहू शकता, इयत्ता दहावी परीक्षा मार्च 2024चा निकाल जाहीर करण्याबाबत मंडळामार्फत 2024मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शालांत इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. तुम्ही इथे पाहू शकता, दिनांक 27/5/2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने निकाल जो आहे तो जाहीर करण्यात येणार आहे. कुठल्या साईटवरती तुम्ही निकाल पाहू शकता, तर इथे पहा, maharesult.nic.in या साईटवरती जाऊन तुम्ही रिझल्ट पाहू शकता. त्यानंतर sscresult.mkcl.org या वेबसाईटवरती तुम्ही रिझल्ट पाहू शकता. त्यानंतर तिसरी साईट आहे sscresult.mahasscboard.in. त्यानंतर result.digilocker.gov.in, त्यानंतर result.targetpublication.org, त्यानंतर tv9marathi.com या वेबसाईट ज्या आहेत या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही दहावीचा रिझल्ट जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. दिलेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.